Audio Jungle.
Ahilyanagar या ठिकाणी शिवम टी व्ही एसमध्ये नवीनच दाखल झालेली यू जी स्टार लाईट कलरमध्ये उपलब्ध असून हा इलेक्ट्रॉनिक वाहनांचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. सावेडी रोडवरील झोपडी कॅन्टीन या ठिकाणी शिवम टी व्ही एसमध्ये नव्यानं दाखल झालेली T V S U G star light कलरमध्ये उपलब्ध असून कामगारांसाठी फायदेशीर असलेली, एका चार्जिंगमध्ये एकशे पंचेचाळीस किलोमीटर धावणारी आणि त्याचबरोबर याच्यामध्ये टॉप स्पीड अठ्ठ्याहत्तर आणि मॉडेल इको पॉवर चार्जिंग ऐंशी टक्के, चार तास पोर्टेबल चार्जर आणि I P सदुसष्ट आणि त्याच्या डिस्प्ले टी एस टी, आरामदायक सस्पेन्शन, ट्यूबलेस टायर, त्याच्यामध्ये उपलब्ध Bluetooth, G P R S, live tracking अशा या वाहनामध्ये नव्यानं सुविधा उपलब्ध असून एकमेव, रिपीट, नव्याने सुविधा उपलब्ध असून अशी एकमेव T V S electronic T V S iQube जी शिवम टी व्ही एसमध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. शिवम टी व्ही एस गेल्या बत्तीस वर्षांपासून ग्राहकांना सेवा देणारी आणि ग्राहकांचा विश्वास संपादन करणारी अशी एकमेव शिवम टी व्ही एस या शोरूमला एकदा अवश्य भेट द्या आणि टेस्ट ड्राईव्ह घ्या, असं आवाहन यावेळेस करण्यात आलं. यावेळी आमदार संग्राम जगताप, आप्पासाहेब होले, स्वप्नील होले, आकाश शिंदे, शकील शेख, योगेश जगदाळे, दीपक पुंड हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
अहिल्यानगर अ, शहरामध्ये असणाऱ्या टी व्ही एस डीलरशिप म्हणजे टी व्ही एस होले शिवम टी व्ही एस, या शिवम टी व्ही एसच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून होले परिवाराने पुढाकार घेतला आणि नगर शहरातच नाही तर जिल्ह्यामधनं या ठिकाणी एक ग्राहक वर्ग आपल्याला त्यांनी चांगल्या प्रकारची सेवा ही ग्राहकांना दिल्यामुळे जिल्हाभर एक नाव लौकिक त्यांनी या टी व्ही एस कंपनीचे देखील यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून शिवम टी व्ही एस हे सातत्यानं अग्रगण्य क्रमानं अनेक वेगवेगळे मॉडेल ज्यावेळेस येतात तर त्याचं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, त्याची जनजागृती करण्याचं काम ह्या परिवाराने, विशेषतः शिवम टी व्ही एस या फर्मनी, त्यांच्या सर्व कर्मचारी असतील किंवा अधिकारी वर्ग असेल, या सर्वांनीच केलेलं आहे. आणि त्यामुळं एक ग्रामीण भागापर्यंत हे टी व्ही एस नाव या परिवाराच्या माध्यमातून पोहोचवलं गेलं. आणि जसं इलेक्ट्रिक व्हर्जन आपण पाहतो की अनेक अगदी टू व्हीलर्स पासून तर फोर व्हीलर गाड्यांपर्यंत, आता काही काही एकदम हेवी व्हेकल पर्यंत देखील आपल्याला इलेक्ट्रिक व्हर्जन गेलेलं पाहायला मिळतं. पण त्या अनुषंगाने या स्पर्धेच्या युगामध्ये या नवीन आज आयक्यूब या नवीन मॉडेलचं देखील त्यांचं एक लॉन्चिंग झालेलं आहे. जे आता त्यांनी सांगितलं, जसं पूर्वी रेंज कमी होती, म्हणजे एका चार्जिंगमध्ये जवळपास आता अंदाजे एकशे पंचेचाळीस ते दीडशे किलोमीटर जाण्याचा अंदाज हा त्यांनी वर्तवलेला आहे. किंवा अंदाजे ही गाडी दीडशेच्या आसपास ही जाईल किंवा ग्राहकांना देखील एक चांगल्या प्रकारे याच्या माध्यमातून एक चांगली एक रिलीफ मिळणार आहे. आणि आज अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की अनेक म्हणजे पुरुष मंडळी असतील, महिला भगिनी असतील किंवा कॉलेजला, महाविद्यालयामध्ये जाणारे युवक युवती असतील, यांच्यापर्यंत याचा उपयोग चांगल्या प्रकारे होणार आहे. त्यामुळे आपण देखील प्रत्येक व्यक्तीने अलीकडच्या काळामध्ये आता या सगळ्या दैनंदिन गरजेकरता इलेक्ट्रिक वाहनांचा वापर आणि त्या अनुषंगाने आपण प्रत्येकाने करावा. त्यामुळे चांगल्या प्रकारे आज या शिवम टीव्हीएसने, होले परिवाराने या ठिकाणी पुढाकार घेतला आणि चांगलं हे मॉडेल एक आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याकरता आज त्यांनी आपल्याकरता लॉन्चिंग केलेलं आहे. त्यांना मी या शिवम टीव्हीएसला, विशेषतः होले परिवाराला मनापासून, स्वप्नीलजी त्यांचे सर्व जे काही प्रयत्न करतायत त्यांना मनापासून मी शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील होले, अ, संचालक शिवम टीव्हीएस. आज या ठिकाणी आपण शिवम टीव्हीएस येथे टीव्हीएस आयक्यूब याचं जे अपडेटेड व्हर्जन आहे त्याचं लॉन्चिंगचा कार्यक्रम अ, पूर्ण केला. आज जर पाहिलं तर टीव्हीएस आयक्यूब ही अहमद- नगरमध्ये आपल्या सर्वात पहिली पसंतीची स्कूटर आपल्याला बघायला मिळू शकते. आज सगळ्यात जास्त मार्केट शेअर ज्याचा असेल तर ते टीव्हीएस आयक्यूबचं आहे आणि त्यातली त्यात आज प- आमच्या अ, फक्त शिवम टीव्हीएस मधनं जवळपास साडेचार ते पाच हजार समाधानी ग्राहक आतापर्यंत आयक्यूबचे आहेत. हेच ते बघत असताना आज टीव्हीएस मोटर कंपनीने एक नवीन खूप सुंदर असं प्रोडक्ट, अपडेटेड व्हर्जन त्याच्यामध्ये लॉन्च केलेलं आहे. त्याच्यामध्ये आयक्यूब यू जी मध्ये one forty five I D C range अशी कंपनीने लॉन्च केलेली आहे. प्लस एस टी मॉडेलमध्ये पण एक नवीन आलेला आहे. आयडीसी रेंज एकशे पंचेचाळीस ची रेंज असणारी, त्याच किमतीमध्ये थ्री पॉईंट फाईव्ह किलो वॅटची बॅटरी आणि एकशे पंचेचाळीस ची रेंज असणारी, कॉम्पिटिशन मध्ये कुठे जरी पाहिलं तरी सगळ्यात पहिली गाडी जर पाहिलं तर टीव्हीएस आयक्यूब आज आपल्याला बघायला भेटणार आहे. आतापर्यंत जर पाहिलं तर या गाडीमध्ये कस्टमरनी टी ग्रे कलर होता आमचा, तो खूप लोकांना आवडला, लोकांनी खूप एक्सेप्ट केला. प्लस कंपनीने आता सध्या त्याच्यामध्ये अपडेटेड व्हर्जन बरोबर कलर देखील नवीन दिलेला आहे, ज्याच्यामध्ये बेज कलर म्हणतात त्याला, जे पूर्वी खूप म्हणजे खूप एक्सेप्ट केला होता ग्राहकांनी ज्युपिटरमध्ये, तोच आता आयक्यूब मध्ये देखील कस्टमर्सला बघायला मिळणार आहे. तर हे सगळं अ, बघता मी सर्वप्रथम तर सर्व नगरकरांचे मनापासून धन्यवाद करू इच्छितो की त्यांनी जे अतिशय चांगला प्रतिसाद दिला आयक्यूब साठी आतापर्यंत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि इ- इथून पुढे देखील आम्ही ऍज अ शिवम टीव्हीएस जे आमचा बत्तीस वर्षाचा जो अनुभव आहे, तो बत्तीस वर्षाचा अनुभव आम्ही नक्कीच आतापर्यंत तर शंभर टक्के देत होतो, ज्याच्यामध्ये चांगली चांगली सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु इथून पुढे देखील ग्राहकांना वर्ल्ड क्लास सर्व्हिस देण्याचा प्रयत्न आम्ही इथं शिवम टीव्हीएस मार्फत देण्याचा प्रयत्न करत आहे. टीव्हीएस मोटर कंपनीचे जे काही प्रोडक्ट्स आहेत, त्या प्रोडक्ट्स पैकी आयक्यूब आयक्यूबला जी पहिली पसंती ती नगरकरांनी दिली, त्याबद्दल मी सर्व मी परत पुनश्च एकदा मनापासून धन्यवाद करतो.
कंप्लीट झाली, पण आतापर्यंत एक सुद्धा पर्सेंट बॅटरीचा कमी झाला नाही त्यामध्ये. तो तर आहेच, गाडीचा परफॉर्मन्स तर आहेच. दुसरी गोष्ट काय आहे की आज होले साहेबांची जेवढी पण टीम आहे, सगळी ऍक्टिव्ह आहे. तुम्हाला सर्व्हिसमध्ये प्रॉपर पद्धतीने तुम्हाला सर्व्हिस देणार, प्रॉपर पद्धतीने तुम्हाला हँडलिंग करणार. म्हणजे कोणताही असं शंका निर्माण होणार नाही की ज्याच्यामध्ये ते तुम्हाला काही अं, अशा काही गोष्टी ठेवतील म्हणून. मी इथं आलेल्या प्रत्येक व्यक्तींना सांगू इच्छितो, आयक्यूब गाडी खरंच चांगली आहे. म्हणजे मी वापरतो, कारण मी जेवढी अं, वापरल्यामुळं मी दहा ते बारा जणांना इथं रेफरन्स दिलेला आहे. आता एस टीची वन फिफ्टी जी पण येणार आहे, वन फोर्टी फाय आणि वन फिफ्टी, त्यासाठी सुद्धा दोन कस्टमर माझे मित्रमंडळीच आहे त्यामध्ये. एवढं बोलून मी माझे अं, दोन शब्द संपवतो आणि ह्या पूर्ण टीमसाठी धन्यवाद देतो की यांचा सेल जास्तीत जास्त वाढावा ही मी अं, ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.
म्हणजे आज या बिझनेस कल्चरमध्ये, बिझनेस वर्ल्डमध्ये मी तर असं म्हणेल की सोपं नाहीये. केवळ कस्टमर समाधान, कस्टमर सॅटिस्फॅक्शन या अनुषंगानं आमच्या अ, आप्पासाहेब होले आणि स्वप्नील होले, आकाश होले यांची जी ओळख आहे ती केवळ आणि केवळ ग्राहकांच्या सेवेसाठी आहे. आणि आज हे शिवम टीव्हीएस हे म्हणजे जवळपास अ, महाराष्ट्रात नंबर वन वर्कशॉप अवॉर्ड विनरचं शोरूम आहे. हे केवळ तुम्ही लोकांनी, नगरकरांनी दिलेला प्रतिसाद आहे. असंच प्रेम या शिवम टीव्हीएस वरती आपण सर्वांनी दाखवलं, दाखवत राहाल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि खरोखर नक्कीच जे जे कोणी नाही येत शिवम टीव्हीएसचा भाग, त्यांनी एकदा अनुभव घेऊन बघा. शेवटी काय म्हणतात ना की पाण्यात पडल्याशिवाय विहीर किंवा तलाव किती खोल आहे हे समजत नाही, तसं शिवम टीव्हीएसचा अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला या अ, गोष्टीचा, या अ, ज्या काही आम्ही बत्तीस वर्ष ग्राहकांना सेवा देत आहोत त्याचा अनुभव आपल्याला मिळणार नाही. तर परत एक वार या लॉन्चिंगच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवली त्याबद्दल शिवम टीव्हीएसच्या वतीनं मी आपले मनापासून स्वागत करीतो आणि सर्वांना एक विनंती करीतो की या ठिकाणी.
शिवम टीव्हीएस मध्ये माननीय श्री आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते लोकार्पण झालेली टीव्हीएस आयक्यूब. चला तर याची आपण आज माहिती जाणून घेऊया, फीचर जाणून घेऊया. तर आता आपली नवीन आयक्यूब सज्ज आहे एकशे पंचेचाळीसच्या I D C range सह. त्यामध्ये तुम्हाला जे चार्जिंग टाइम आहे तो आहे साडेचार तासाचा. साडेचार तासामध्ये आपली गाडी एटी पर्सेंट चार्ज होते. त्यानंतर याचा टॉप स्पीड आहे सेव्हन्टी एट किलोमीटर पर आवरचा. त्यानंतर तुम्ही फिजिकली बघू शकता आउटर लुक की तुम्हाला एलईडी हेडलॅम्प दिलेले आहेत, एलईडी टेल लॅम्प दिलेले आहेत आणि आकर्षित नवीन कलर मध्ये सुद्धा आपल्याकडे टीव्हीएस आयक्यूब अवेलेबल आहे. नवीन कलर म्हणजे स्टारलाइट ब्ल्यू कलर आपल्या शिवम टीव्हीएस मध्ये अवेलेबल. फीचर्स पाहूया. यामध्ये तुम्हाला फाईव्ह इंचेसचा डिजिटल क्लस्टर दिलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की आपण ग- जशी गाडी स्विच ऑन करतो तसं आपलं नावही इथं डिस्प्ले होतं. त्याच्यानंतर गाडी स्टार्ट करण्यासाठी आपल्याला ब्रेक पकडून मोडचं जे बटन आहे हे प्रेस प्रेस करून ठेवल्यानंतर गाडी स्टार्ट होते. त्याच्यामध्ये इकॉनॉमी मोड आहे आणि पॉवर मोड आहे. इकॉनॉमी मोडमध्ये तुम्हाला गाडी एकशे पंधराची रेंज देते आणि पॉवर मोडमध्ये तुम्हाला गाडी एकशे ऐंशी किलोमीटरची रेंज देते. टॉप स्पीड आपल्या गाडीचा आहे सेव्हन्टी एट किलोमीटर पर आवरचा. त्याच्यानंतर तुम्हाला डिस्प्लेवरती आलेले कॉल डिस्प्ले होतील. टर्न बटन नेव्हिगेशन आपल्या गाडीमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर अँटी थेफ्ट अलर्ट, Anti theft alert, ignition on off alert, त्याच्यानंतर बरेचसे अलर्ट तुम्हाला आपल्या गाडीमध्ये बघायला भेटतील. यामध्ये तुम्हाला server connectivity, Bluetooth connectivity, telematics connectivity सुद्धा आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकता की गाडीच्या राईट साईडला आणि लेफ्ट साईडला, तर लेफ्ट साईडला तुम्हाला आकर्षित असा इलेक्ट्रिकचा लोगो दिलेला आहे. काय का? आणि पुढे आपल्याला डिस्क ब्रेक अवेलेबल आहे, मागे ड्रम ब्रेक आहे. म्हणजे ज्या इतर गाड्या आपल्याला भीती असते पावसाळ्यामध्ये की गाडी स्लिप होते, तर आपली टी व्ही एस आयक्यूब मध्ये आपल्याला S B S B S system आहे, ब्रेकिंग सिस्टीम, ज्याला आपण कॉमनली कॉम्बो ब्रेक म्हणतो, तर त्यामुळे आपल्या गाडी कधी स्लिप मारणार नाही. त्याच्यानंतर पुढे डिस्क ब्रेक तुम्हाला अर्जंट ब्रेकिंगसाठी सुद्धा अवेलेबल आहे. सगळे मॉडेल आपल्याकडे डिस्क ब्रेकमध्ये अवेलेबल होतील. त्याच्यानंतर तुम्हाला हजार्ड लॅम्प पण दिलेला आहे, पार्किंग लाईट, म्हणजे तुम्हाला पावसाळ्यात इझिली गाडी तुमची कॅप्चर करू करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला लेफ्ट लेफ्ट राईट तुमचे टी एस एल म्हणजे टर्न सिग्नल लॅम्प पण आहेत, ते ते सुद्धा एल ई डी मध्ये आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला अप्पर डिपर सुद्धा यामध्ये बघायला भेटेल. त्याच्यानंतर याची डी टी सी रेंज जी आहे, म्हणजे गाडी किती किलोमीटर चालेल हे सुद्धा तुम्हाला डिस्प्लेवरती दिसेल. तुमची गाडी किती टक्के चार्ज आहे हे सुद्धा दिसेल. त्याच्यानंतर आपलं T V S connect application आहे, त्यावरती तुम्ही रिमोट चार्जिंग, म्हणजे गाडी तुम्ही जर चार्जिंगला लावलेली असेल तर किती वेळात गाडी चार्ज होईल, गाडीची लाईव्ह ट्रॅकिंग, गाडीची जिओ फेन्सिंग, हे सुद्धा फीचर्स तुम्ही मोबाईल थ्रू यूज करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला आलेले कॉल तर दिसतातच, पण तुम्हाला नोटिफिकेशन अलर्ट्स पण यामध्ये दिसतील. गेल्या बत्तीस वर्षापासून शिवम टी व्ही एस ग्राहकांच्या सेवेसाठी उपलब्ध आहे चोवीस तास आणि इथून पुढेही आम्ही तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहोत, सज्ज आहोत. तर नक्की शिवम टी व्ही एस, आपल्या शिवम टी व्ही एसला नगरकरांनो नक्की भेट द्या आणि आपल्या टी व्ही एस नवीन टी व्ही एस आनंद घ्या.